लक्ष्मी देवी मालोजीराव नाईक निंबाळकर राणीसाहेब यांच्या स्मरणार्थ मोफत दवाखाना आणि मोफत आरोग्य शिबिर याचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते फीत कापून आणि प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, सुभाष नाना धुमाळ साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेब कासार, दत्ताबापू अनपट आणि पंचक्रोशीतील सर्वच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक, ग्रामस्थ, महिला आपणा सर्वांचंच या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.